नमस्कार मित्रांनो, RSM ऑनलाईनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन माहिती घेणार आहोत, ती म्हणजे रेल्वेच्या वेगवेगळ्या रंगांचा अर्थ काय असतो. भारतीय रेल्वे ही आशिया खंडातील दुसऱ्या आणि जगातील चौथ्या क्रमांकाचं सर्वात मोठं रेल्वे नेटवर्क आहे. भारतीय रेल्वेत आपण वेगवेगळ्या रंगाचे कोच बघितले असतीलच. त्यातील अंतर म्हणजेच फरक काय हे आपण आज बघणार आहोत. निळ्या रंगाचे कोच. सर्वाधिक निळ्या रंगाचे कोच असतात. निळ्या रंगाच्या कोचला ICF असे म्हणतात. या कोचचा कारखाना चेन्नई येथे आहे. तसेच या कोचला एअर ब्रेक असतात. हे लोहापासून बनलेले असतात व ताशी 110पर्यंत यांची गती असते. दुसरं, लाल रंगाचे कोच. या कोचला LHB असे म्हटले जाते. लाल रंगाचे कोच 2000मध्ये जर्मनीहून भारतामध्ये आणले गेलेले आहेत. हे कोच स्टेनलेस स्टीलपासून बनलेले आहेत. लाल कोच निळ्या कोचपेक्षा वजनाला हलके असतात. हे ताशी 200 किलोमीटरपर्यंत धावतात. हे कोच शताब्दी किंवा राजधानीसारख्या ट्रेनसाठी वापरले जातात. हिरव्या रंगाचे कोच. लाल आणि निळ्या कोचनंतर तुम्ही हिरव्या रंगाचे कोचसुद्धा बघितले असतील. हे हिरवे डबे गरीब रथसारख्या ट्रेनला वापरले जातात.